इचलकरंजी शहरासाठी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अनेक दिवसापासून प्रलंबित असून अनेक योजना इचलकरंजी मंजूर झालेल्या, परंतु या योजनेचा पूर्णत्वास येण्याआधी इचलकरंजीच्या दोन्ही नेत्यांनी यामध्ये राजकारण केले असून पाण्याचे राजकारण करणाऱ्यांना जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा पाणी योजनेच्या मेळाव्यामध्ये सर्वपक्षीय नेत्यांनी दिला आहे. सुळकुड पाणी योजना प्रश्नी शासन स्तरावरून कोणत्याही हालचाली होत नसल्याचा निषेधार्थ इचलकरंजी येथे समाजवादी प्रबोधिनीमध्ये सुळकुड पाणी योजना कृती समितीच्या वतीने मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी खासदार धैर्यशील माने व आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर टीकेची झोड उठवत निषेध व्यक्त केले. इचलकरंजीला पाणी मिळण्यासाठी आता रस्त्यावर उतरून लढाई लढण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोल्हापूर दौऱ्यावेळी शहरातील सर्व नागरिकांना एकत्र करून यांना काळे झेंडे दाखवण्याचा निर्धार या सभेमध्ये करण्यात आला. कृती समितीच्या नेत्यांना बिनकामाचे टोळके असे आमदार आवाडे यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये संबोधित केले होते. त्यास सर्व नेत्यांनी खरपूस भाषेत समाचार घेत येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला जागा दाखवून देऊ असा इशाराही त्यावेळी दिला. पुंडलिकराव जाधव, मदन कारंडे, सयाजी चव्हाण, अभिजित पटवा, भरमा कांबळे, प्रकाश मोरवाळे, राहुल खंजिरे, नितीन जांभळे यांच्यासह नागरिकांनी आपल्या मनोगतामध्ये आमदार आवाडे यांना तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. सदर मेळाव्यामध्ये प्रताप पाटील, राजू कन्नूर, शशिकांत देसाई, राहुल सातपुते, बजरंग लोणारी, नरहमंत बेळकुंडे, सुनील बारवाडे, अरुण पाटील, सावित्री हजारे, माधुरी सातपुते, सुरेश गणबवले यांच्यासह नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त केली. यावेळी कृती समितीचे निमंत्रक व सदस्य बहुतांश नागरिक उपस्थित होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.